लावतोय आग, नसतोय माग. धन्यवाद. कसा आहे? अरे लावतोय आग, नसतोय माग. अरे वाऱ्यावानी त्याची गती. आणि सर जरा मागे बघू दे मला, अंतर ठेवलंय किती. सर जरा मागे बघू दे आता ना, अंतर ठेवलंय किती. जीव माझा तुझ्यात गुंतला, अरे श्वास माझा अडकला. येत आठवण तुझी जराशी, देह माझा डगमगला. असा सोडून या जाऊ नको दूर, आम्हाला सोडून जाऊ नको दूर. सोडून या जाऊ नको दूर, आम्हाला सोडून जाऊ नको दूर. सोडून रागो निघाली मैना, सोडून रागो निघाली मैना.
बोल बघा.
मोडून गेलई घर, मोडून गेलई घर. माझी आठवण येईल का हर मी तुझ्या मन.